आता बातमी कोल्हापुरातल्या राजकारणाची आहे. रविकिरण इंगवले यांना जिल्हाप्रमुख पद दिल्यामुळे ठाकरे गटात नाराजी आहे. या पदासाठी उत्सुक असलेल्या हर्षल सुर्वे यांनी पदाचा राजीनामा दिलाय. शिवसेना सचिव विनायक राऊत यांना व्हॉट्सअपद्वारे पत्र पाठवून सुर्वेंनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. आदित्य ठाकरे यांची शब्द यांचे शब्द जिवारी लागल्याचं त्यांनी कळवलेलं आहे. दुसरीकडे उपनेते संजय पवार यांनी सुद्धा आता आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तर रविकिरण इंगवले यांना जिल्हा प्रमुख पद हे सोपवल्यानंतर आता तिथे ठाकरे गटात मात्र प्रचंड नाराजी पसरलेली आहे. या पदासाठी उत्सुक असलेल्या कोल्हापूरच्या हर्षल सुर्वे यांनी पदाचा राजीनामा दिला आणि पत्र लिहत आपली नाराजी सुद्धा त्यांनी उघडपणे बोलून दाखवलेली आहे. आदित्य ठाकरे यांचे शब्द जिवारी लागल्याचं त्यांनी पत्रामध्ये नमूद केलंय. दुसरीकडे उपनेते असलेले संजय पवार यांनी सुद्धा पदाचा राजीनामा दिलेला आहे. एकंदरीतच जी नियुक्ती करण्यात आलेली आहे रविकिरण इंगवले यांची किंवा त्यांच्याकडे जो पदाचा भार देण्यात आलेला आहे त्या संदर्भात ही जिल्ह्याच्या पक्षाच्या या संदर्भातली नाराजी पुढे येते.